समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आम्ही त्याच्यावर पुन्हा अतिक्रमण करतोय. दोन दिवसात तुम्ही आम्हाला ते करायला लावू नका.
आत्ताच सोय फक्त बघा.
हा, फक्त आताची सोय आम्हाला करा. तुमचा निर्णय आम्हाला योग्य पाहिजे आता.
रामानंद नगर बापूवाडी येथील रेल्वे हद्दीमध्ये असलेले अतिक्रमण काढल्याने बेघर झालेल्या आंदोलकांनी सोमवार दिनांक बारा मे रोजी पलूस येथील पाण्याचे टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केले. आम्हाला घर द्या, अन्यथा पाण्याच्या टाक्यावरून उड्या मारतो असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने पलूस येथील वातावरण तणावग्रस्त बनले होते. पाच दिवसांपूर्वी पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केलेल्या कुटुंबांच्या झोपड्या रेल्वे प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केल्या होत्या. त्यामुळे सध्या ही कुटुंबे उघड्यावरती आली आहेत. या कुटुंबांचे जगणेही मुश्किल झाले आहे. अन्न, वस्त्र, निवारा सर्वच प्रकारे उपेक्षा झाल्याने आंदोलकांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे पाहायला मिळाले. बराच वेळ सुरू असलेल्या आंदोलनाकडे पोलीस प्रशासनाशिवाय इतर प्रशासकीय अधिकारी लवकर न फिरकल्याने आंदोलकांनी एकच आक्रोश सुरू केला. त्याचबरोबर घोषणाबाजीही केल्या. तसेच पाण्याच्या टाकीवरती चढलेल्या आंदोलकांनी बोंबमार करून प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पलूस तालुक्यातील विविध संघटना व पक्षांच्या नेते मंडळींनी घटनास्थळी धाव घेतली व या आंदोलनास पाठिंबा देत संबंधित निराधार आंदोलकांना स्वतःची हक्काची घरे मिळावीत अशी मते व्यक्त केली. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक समजून घ्यायच्या मनस्थितीत नसल्याने व त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने मोहिते यांनी पोलीस प्रशासनास प्रांताधिकारी यांना बोलावून घेऊन संबंधित विषय मार्गी लावण्याचे आवाहन केले. सुमारे पाच वाजता पाण्याच्या टाकीवरती चढलेले आंदोलक सायंकाळी अंधार पडला तरी टिपू पटवेगार, अमीर पठाण, हरीश वडार यांच्यासह आंदोलक व दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते पाण्याच्या टाकीवरतीच बसून होते. यामध्ये लहान मुले, महिला, वृद्ध महिला व तरुणाईचा मोठ्या संख्येने समावेश होता. आंदोलकांनी दिलेल्या विविध घोषणांमुळे पाणी टाकी परिसरातील वातावरण तणावग्रस्त बनले होते. या पार्श्वभूमीवर पलूस पोलीस ठाण्याच्या वतीने सदर ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान पलूस कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी रात्री आठ वाजता आंदोलनस्थळी भेट देऊन सुमारे दीड तास आंदोलकांशी संवाद साधला. यावेळी आंदोलकांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याबाबत शासन स्तरावर उपाययोजना करण्यात याव्यात, सक्तीने अतिक्रमण काढणाऱ्या व त्यांना पोलीस संरक्षण देणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी, तसेच त्यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन होईपर्यंत त्यांचे तात्पुरत्या स्वरूपात तातडीने पुनर्वसन करावे अशी आग्रही मागणी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, अमीर पठाण, युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, रवींद्र सनके, हरीश वडार, ॲडव्होकेट के डी कांबळे, सागर सुतार यांच्यासह विविध संस्था, संघटना व पक्षाचे पदाधिकारी व आंदोलकांनी केली आहे. यावेळी वरिष्ठांशी बोलून योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी दिल्यानंतर सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. गेल्या चार पाच दिवसांपासून सुरू असलेल्या आंदोलनातील आंदोलकांची दलित महासंघाच्या दणक्यामुळे दाद घेण्यात आली. त्यामुळे आंदोलकांनी अमीर पठाण यांच्यासह दलित महासंघाचे डॉक्टर उत्तम मोहिते, टिपू पटवेगार व संघटनेचे पदाधिकारी यांचे आभार मानले.
बेकायदेशीर काढलं हे प्रायमा फेसा दिसतंय आपल्याला, सगळ्यांना मान्य आहे की त्यांनी बेकायदेशीर काढलं, त्यांनी मोजणी आणलेलं, ड्यू प्रोसेस फॉलो केलं नाही, कोर्टात गेली नाही, ती अतिक्रमण काढायचा दावा केला नाही, त्याचा निकाल झालेला नाही. ओके, केवळ आमचा व्हॅकेट झाला म्हणजे आमचा राईट गेला किंवा आम्हाला केवळ व्हॅकेट झाला म्हणून बुलडोजर लावला, ही त्यांची ॲक्ट जी आहे ती इलिगल ॲक्ट आहे. आणि जर बेकायदेशीर ॲक्ट केली असेल, बेकायदेशीर ॲक्ट केली असेल तर आणि आम्ही जर अडचणीत आलो असेल तर आम्हाला शासनानं मदत, शासनाचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही बोलायचं आहे, तुम्ही अरे प्रांत म्हणून साहेब बोलायचं नाही, तुम्ही शासनाचा मंत्री म्हणून बोला, मुख्यमंत्री म्हणून बोला.
शासनाचा प्रतिनिधी म्हणूनच बोलतोय मी.
आम्हाला तुमचं तात्पुरतं प्रोसेस करता येईल का नाही? जरा बेकायदेशीर आम्हाला जर अडचणीत आलं तर ॲज अ ह्युमन बिईंग कायदा सोडून द्या, केसलो कशाला पाहिजे?
मी तेच सांगतोय, बरोबर. शासनाचा प्रतिनिधी म्हणून जरी बोलत असलो ना तरी मी तुमच्या भावना किंवा मेसेज देऊ शकतो वर. मी मी, अं, इथं बसून अं, मला एवढे अधिकार नसतात की मी इथं कुठून.
मग मग चला, मग मग काय चर्चा करायची?
नाही नाही, ऐका ऐका तर दोन मिनिट.
हम्म, हम्म.
नाही, सहानुभूती दाखवतात त्यांनी, त्यांनी कायदा चुकीचा सांगतात.
मग राहू दे ती लोक वर असू दे, चला चर्चा करण्यात काय अर्थ
कायदा
नाही सांग.
नाही.
हा,
प्रांत साहेब तुम्ही
चार दिवसात.
नाही नाही, अरे बंद करा.
चुकीचा सांगता.
रेल्वे विभागाला बोलवतोय, फक्त आपल्यातले चार पाच प्रतिनिधी यायचे रेल्वे विभाग येईल. मी जिल्हाधिकारी महोदयांशी बोलतोय. प्रशासनाच्या वतीनं करता येईल किंवा स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून काय करता येईल ना, त्याबद्दल मी जबाबदारीने सांगतोय बरं, हे खूप जबाबदारीने सांगतोय.
हा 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 हा
कारण कसं आहे, तुम तुम्हाला जरी वाटत असेल ना की मला सगळे अधिकार आहेत, तर मला काय फार अधिकार नसतात. जेवढे अधिकार कायद्याने दिलेले आहेत वकील साहेबांनाही माहित आहे. आणि इथं सगळे म्हणजे सामाजिक स्तरावर काम करणारे लोक आहेत, त्यामुळे सगळ्यांना सगळं माहित आहे कोणाला किती अधिकार आहे. रेल्वे विभागाचे जे कन्सर्न अधिकारी आहेत, जिल्हाधिकारी महोदयांशी बोलून उद्या सकाळी साधारणतः अकरा वाजता तुम्ही प्रतिनिधी या, त्यांचे दोन चार प्रतिनिधी तुम्ही या, कुणालाही सामाजिक संघटनेचे कुणी येऊ शकतात. ठीक, दोन तीन गोष्टी आहेत. डिमार्केशनचं तर जे माझ्या हातात आहे ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये तुमचं डिमार्केशनचं काम मला काय मला एक दोन दिवस यासाठी लागणार आहेत की अवॉर्डची कॉपी म्हणा, जे एम आरची कॉपी, हे सगळं मिळवावं लागेल आपल्याला कलेक्टर ऑफिसमधनं. सदुसष्ट ते सत्तर सालचं काहीतरी तो अवॉर्ड दिसतो. तर डिमार्केशन ते झालं की मी कलेक्टर साहेबांशी बोलून डिमार्केशन आपलं करून घेऊ. आता प्रश्न राहतो पुनर्वसनाचा. मी तुम्हाला सांगितलं तसं प्रस्तावाच्या बाबतीत मी म्हटलेलं आहे, मागेही म्हटलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं राहतंय की तात्पुरती त्यांची काय
हा येस.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.